chala bhavishyavetta घडवूया. 3 दिवसीय आगळं वेगळं निवासी शिबीर, युवा ज्योतिष हिऱ्यांना चमक दाखवण्याची सुवर्ण संधी. नमस्कार. जळगावच्या श्री ज्योतिष संशोधन केंद्रात युवा ज्योतिषी घडावेत यासाठी आम्ही सतत कार्यरत असतो. घराघरात ज्योतिष पोहोचवणं हे आमचं मिशन आहे. त्यातल्या त्यात युवा ज्योतिषांनी शास्त्राचा शास्त्रशुद्ध अभ्यास करावा, त्यातून ज्योतिष हिरे घडावेत हे आमचं मुख्य ध्येय आहे. विशेष म्हणजे आपल्या या प्रयत्नातून आश्चर्यकारकरित्या नवीन ज्योतिषी समोर येत आहे, ज्योतिष हिरे घडत आहे आणि आपल्या संस्थेत त्यांना पैलू पडून ते आपली चमकही दाखवत आहेत. मात्र आपल्या या हिऱ्यांची चमक लोकांसमोर आली पाहिजे. त्यासाठी आपण भविष्यवेत्ता घडवूया या शिबिरात त्यांच्यासाठी एक स्वतंत्र कार्यक्रम घेतलेला आहे. त्यात सहभागी होण्यासाठी तुम्हाला एवढंच करायचं आहे. तुमच्या अभ्यासावर तुम्हाला काही प्रश्न विचारले जातील, त्याची उत्तरं देताना तुम्ही कसे घडला त्याचे अनुभव मांडावेत. अर्थात स्टोरी टेलिंग्स या उपक्रमाचं रेकॉर्डिंग केलं जाईल. ते 5.5 लाख सबस्क्रायबर असलेल्या आपल्या चॅनलवर उपलब्ध करून देण्यात येईल. त्यातून तुम्ही कसे घडलात आणि तुमचा आजचा अभ्यास या गोष्टी समोर येतील. त्यामुळे संस्थेतील अभ्यासकांनी शिबिरात सहभागी होऊन या संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन आपणास या निमित्ताने करीत आहे. धन्यवाद. शुभम भवतु. astroguru Jyoti Joshi.